Pune Lok Sabha मतदारसंघासाठी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, RPI महायुतीच्या वतीने मुरलीधर मोहोळ गुरुवारी उमेदवारी अर्ज दाखल करणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 29 एप्रिल रोजी पुण्यात सभा होणार असल्याची माहिती आज महायुतीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक मानकर, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख अजय भोसले, मनसे नेते राजेंद्र उर्फ बाबू वागसकर, RPIचे शहराध्यक्ष संजय सोनवणे, लोकसभा प्रभारी Shrinath Bhimale, Republican Party of India Jogendra Kawade गटाचे Prakash Bhalerao, Republican Party of India Kharat गटाचे राजाभाऊ कांबळे, लोकजनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष संजय आल्हाट, लहुजी शक्ती सेनेचे नितीन वायदंडे, शिवसंग्राम पक्षाचे शहराध्यक्ष भरत लगड, प्रदेश प्रवक्ते व महायुती समन्वयक संदीप खर्डेकर यावेळी उपस्थित होते. दीपक मानकर म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मनापासून मुरलीधर मोहोळ यांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्धार केलेला आहे. निवडणुकीसाठी वातावरण खूप चांगले आहे. मुरलीधर मोहोळ हे सामाजिक बांधिलकी जपणारे कार्यकर्ते आहेत. कोरोनाच्या काळात त्यांनी पुणेकरांची सेवा केली. समाजासाठी जीवनदान देणारा हा कार्यकर्ता आहे, त्यामुळे ते चांगल्या मताने निवडून येतील असा विश्वास आहे. घाटे म्हणाले, कोथरूड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून सकाळी 9 वाजता पदयात्रेला सुरुवात होईल. डेक्कन येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळ पदयात्रेचा समारोप केला जाईल. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि केंद्रीय मंत्री RPIचे अध्यक्ष रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून ते सभेला मार्गदर्शन करणार आहेत. शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हेही या सभेला उपस्थित राहणार असल्याचं घाटे यांनी सांगितलंय.
आज आपले पुणे लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आपण त्यांचा निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याचा कार्यक्रम हा येत्या 25 तारखेला परवा सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा कोथरूडचा पुतळा त्यापासून सुरुवात करणार आहोत. कोथरूडच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून खंडोजी बाबा चौक आणि खंडोजी बाबा चौकातनं डाव्या हाताला धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत अशा पद्धतीने महायुतीचे पुणे लोकसभेतले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व घटक पक्षांचे नेते, कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने एकत्र येऊन या अण्णांच्या फॉर्म भरण्याच्या रॅलीला सुरुवात सकाळी 9 वाजता शिवाजी महाराजांच्या
बोलू नको समजा शांत. आहे का रेंजर? नाही आता.
मोबाईल सायलेंट करतो मी.
पुतळ्यापासून होईल. या निमित्ताने प्रचाराचा पहिला टप्पा संपवून खऱ्या अर्थाने निवडणूक आता उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पुढच्या 15 दिवसाचं निवडणुकीची धामधूम सुरू होईल.
वाजला ना फटक्यात टाक.
आमच्या महायुतीच्या सर्वच पक्षाच्या नेत्यांनी असा निर्णय केलाय की कार्यकर्ते म्हणून या महायुतीतल्या सर्व घटक पक्षांचे जो केडर आहे हा सर्व मोठ्या संख्येने या दिवशी एकत्र यावा आणि फॉर्म भरताना जी एक महायुतीची ताकद आहे ही ताकद मोठ्या प्रमाणावरती एकत्र यावी आणि त्याच दिवशी अण्णांच्या विजयावरती शिक्कामोर्तब कार्यकर्त्यांच्या संख्येने मोठ्या प्रमाणावरती एकत्र येऊन करावा.
काका वेस्ट कर, फोटो नको काढू.
एक महायुतीची पुण्याची लोकसभेची ताकद ही या निमित्ताने एकत्र या कार्यक्रमाच्या निमित्ताने यावी. या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडनं धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथं या रॅलीची सांगता होईल. धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाल्यानंतर त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा हे तिघही जण त्या ठिकाणी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, जनसमुदायाला संबोधित करतील.
बाहेर ठेव बाहेर.
महायुती म्हणून पूर्ण ताकदीने हा त्या दिवशीचा सकाळचा कार्यक्रम हा संपन्न होईल. हा पहिला टप्पा झाला. आणि दुसरं, 29 तारखेला या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे पुणे, बारामती, शिरूर आणि मावळ या 4 लोकसभेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पुणे शहरामध्ये त्यांचा दौरा निश्चित झालेला आहे आणि त्यांची एक जाहीर सभा मोठ्या संख्येने ती सुद्धा असेल आणि त्या निमित्ताने या चारही लोकसभांमधले नागरिक असतील, मोदीजींवरती प्रेम करणारे, महायुतीवरती प्रेम करणारे, मोदीजींचे विचार ऐकायला मोठ्या प्रमाणावरती जनसमुदाय यावा आणि या निमित्ताने या चारही लोकसभांमध्ये एक वातावरण महायुतीचं व्हावं अशा दृष्टीने ही जाहीर सभा होईल. त्या दिवशी मोदीजींचा एक सभेच्या पूर्वी रोड शो होईल आणि त्यानंतर जाहीर सभा होईल. असं.
25 तारखेला सकाळी 9:30 वाजता छत्रपती शिवरायांच्या कोथरूडच्या पुतळ्यापासून ही महारॅली त्या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. महायुतीची महारॅली होत असताना की संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत त्या ठिकाणी येत असताना कार्यकर्त्यांची काळजी देखील त्या पद्धतीने, ऊन असल्यामुळे त्याची काळजी देखील त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. कारण की एवढ्या उन्हाच्या तडाख्यामध्ये ही रॅली होत असताना आता प्रचाराचं सगळं नियोजनच असं आहे, संपूर्ण उन्हाळा असल्या कारणानं व्यवस्थापन हे चांगल्या पद्धतीने राहील, कुणाला कार्यकर्ता त्रास होणार नाही आणि त्या संपूर्ण या फेरीचा इम्पॅक्ट हा या संपूर्ण पुणे शहरातली नाही तर चारही मतदारसंघावरती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे मला असं वाटतंय की साधारण एक 40 ते 50 हजार लोक या रॅलीमध्ये असणार. म्हणजे सगळ्यांनी जर त्या ठिकाणी ताकद लावण्याचं ठरवलेलं आहे, मुरली अण्णाच्या पाठीशी उभं राहायचं, तर मग मनापासून त्या ठिकाणी आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी या ठिकाणी उभं राहणार आहोत. आणि आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा त्या ठिकाणी येणार आहेत. सभा त्या ठिकाणी होत असताना पुणेकरांना ट्रॅफिकचा त्रास होणार नाही याची देखील काळजी आम्ही त्या ठिकाणी वाहतूक व्यवस्थापनाला पोलिसांशी संपर्क साधून आपण करणार आहोत. तशाच.
आज आपण या ठिकाणी महायुतीच्या सर्व पक्षांच्या एक पत्रकार परिषद घेत आहोत. दोन विषय त्यामध्ये आहेत. एक विषय म्हणजे 25 तारखेला आपले मित्र आणि पुणे शहरातील सगळ्यांचे आवडते आदरणीय मुरलीधर मोहोळ यांचा आपण फॉर्म भरतोय आणि आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांची सभा 29 तारखेला आहे. या सभेच्या आणि या फॉर्म भरण्याच्या तयारीसाठी आपण या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेतोय. ही पत्रकार परिषद घेत असताना याच्यामध्ये 27 तारखेला महाराष्ट्र निर्माण सेनेचा एक मोठा मेळावा सेंट्रल पार्क या ठिकाणी आम्ही घेतोय. ह्या मेळाव्याचा त्या सभेसाठी अतिशय मोठा उपयोग त्या ठिकाणी होईल. आणि आम्ही उद्यापासूनच साही मतदारसंघाची आखणी केली. म्हणजे पुणे शहरामध्ये राज्याचे 7 सरचिटणीस, 2 नेते, एक प्रवक्ता आणि एक शहराध्यक्ष अशा आमच्या 11 जणांची टीम आहे. आम्ही 2-2 जण मिळून प्रत्येक मतदारसंघामध्ये उद्या सकाळपासूनच हा फॉर्म भरण्याची तयारी कशी करायची व जास्तीत जास्त लोक कशी शिवाजी पुतळ्यापर्यंत आणायची याची तयारी आपण सगळेजण करत आहोत. हे करत असताना पुणे शहरातून या फॉर्म भरण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने 15 ते 20 हजार कसे कार्यकर्ते, कसे सहकारी त्या ठिकाणी उपस्थित राहतील याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी आम्हाला आदेश दिलेले आहेत की बिनशर्त आपल्याला हा पाठिंबा आपण दिलेला आहे. हा देत असताना अतिशय प्रामाणिकपणे आपण या ठिकाणी काम करायचंय. आदरणीय मोदी साहेबांनी त्यांना जो पाठिंबा दिला आहे तो या जिल्ह्यातील चारही उमेदवारांसाठी जो पाठिंबा आहे. मगाशी भाऊंनी सांगितल्याप्रमाणे, मानकर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की सुमित्राताई असतील, आमचे आढळराव पाटील असतील, तुमचे बाप्पा श्रीरंग बारणे असतील आणि मुरलीधर मोहोळ असतील, या सगळ्यांसाठी आपल्याला मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेना सदैव त्यांच्या पाठीशी राहील आणि अतिशय प्रामाणिक आणि चांगल्या प्रकारे हा फॉर्म कसाच मोठ्या मोठ्या आणि पुणे शहराला एक चांगला आदर्श या माध्यमातून मिळेल आणि या पुणे शहराला चांगले खासदार 25 तारखेलाच आपल्याला मिळून जातील ही आमची खात्री आहे.